नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Priyanka. आज आपण करणार आहोत एकादशी स्पेशल असा उपवासाचा वरीचा भात. छान असा वरीचा भात मोकळा होण्यासाठी एक टीप आहे, ती टीप वापरली तर कधीही वरीचा भात असा चिकट होणार नाही, छान असा मोकळाच होईल आणि भात थंड झाला तरीही छान असा चवीला लागेल, टेस्टी लागेल. ही माझी पद्धत तुम्ही वापरून जर भात बनवला ना, खूप छान असा सुट्टा भात होतो. चला तर मग वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. ह्या कढईमध्ये मी एक वाटी वरीचा तांदूळ घेतलेला आहे. छान असा आपण भाजून घेऊया. तांदूळ भाजताना मी काही घातलेलं नाहीये, फक्त असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं असं फुलेपर्यंत आपण वरीचा तांदूळ भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता तांदूळ थोडासा असा फुलला पाहिजे, असा आपण तांदूळ भाजून घेऊया. तांदूळ भाजून झालेला आहे. आता आपण एका भांड्यामध्ये ह्या वतून घेऊया. आता यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. ज्यावेळी तांदूळ गरम असतो ना त्याचवेळी पाणी घालायचं आणि तांदूळ छान असा स्वच्छ असा धुवून घेऊया आपण. ज्यावेळी तांदूळ गरम असतो त्यावेळी या पाण्यामध्ये घातला ना तर भात असा सुट्टा होतो, मोकळा होतो. तुम्ही बघू शकता आता या कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण मिरची घालणार आहोत. मिरचीचंही प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये आता कच्चे शेंगदाणे घालणार आहे मी. छान असे शेंगदाणे आपण तळून घेऊया. तुम्हाला कच्चे शेंगदाणे घालायचे नसतील तर जाड असा शेंगदाण्याचा कूट करून घातला तरीही चालेल. मी कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत आणि या तेलामध्ये छान असे आपण तळून घेणार आहोत. एक मिनिटभर असं आपण शेंगदाणे तळून घेऊया. आता यामध्ये एक बटाटा घातलेला आहे मी. बटाटो चिरून धुवून घेतलेला आहे, साल काढून धुवून घेतलेला आहे बटाटा. छान असं आपण परत एक मिनिटभर परतून घेऊया.
आता यामध्ये वरीचं तांदूळ घालायचं आहे. आपण वरीचं तांदूळ भाजून स्वच्छ असं आपण धुवून घेतलेलं आहे एका पाण्याने, ते आता यामध्ये घालूया. भात छान असा मोकळा होण्यासाठी एक मी टिप सांगते की ज्यावेळी वरीचं तांदूळ आपण भाजतो त्यावेळी गरम असतानाच या पाण्यामध्ये घालायचं आहे. तांदूळ छान असं स्वच्छ असं धुवून घेऊया. धुवून घेतल्यानंतर मग आपण यामध्ये बटाटा, शेंगदाणे आणि मिरची घातलेली आहे ना, यामध्ये तांदूळ परत 1 मिनिटभर आपण परतून घ्यायचा आहे या तेलामध्ये. त्यावेळी वरीचा भात छान असा मोकळा सुट्टा असा होतो, चिकट होत नाही. आता यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. पाण्याचंही प्रमाण तांदूळ 1 वाटी असेल तर पाणी 1 वाटी वर थोडंसं घालायचं, दुप्पट पाणी घालायचं नाही. ज्यावेळी आपण दुप्पट पाणी घालतो ना त्यावेळी भात असा थोडासा चिकट होतो, त्यामुळं पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं, कारण बटाटा आपण तेलामध्ये तळून घेतल्यामुळं ना एका वाफेमध्ये बटाटा शिजतो. चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता. यावर आता आपण झाकण ठेवून हा भात शिजवून घेऊया. मंद आचेवर भात आपण शिजवून घेऊया. 10 मिनिटांनंतर आपण बघूया छान असा भात शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता छान असा मोकळाही झालेला आहे. वरीचा भात खूप छान असा सुट्टा झालेला आहे. तुम्हाला मी जवळूनही दाखवते. तुम्ही बघू शकता किती छान असं भात आपला तयार झालेला आहे. वाफ ही कॅमेऱ्यावर येते. थोडासा जवळून कॅमेरा धरलेला आहे मी. भात आपला पूर्ण असा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता भात आपला किती छान असा वरीचा तयार झालेला आहे. चिकट थोडाही झालेला नाहीये. छान असा मोकळा सुट्टा असा भात आपण बनवलेला आहे. हा भात बनवताना ज्यावेळी आपण वरी भाजतो त्यावेळी फुलेपर्यंत भाजायची, म्हणजे छान असा सुट्टा मोकळा भात होतो. आजची वरीचा भात रेसिपी एकादशी स्पेशल अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली लाईक, कमेंट, सबस्क्राईब करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.